तर पाहू शकता मित्रांनो, ही आपली बेडवरची सोयाबीन आहे. हे आपण एक बेड करून तूर लावलेली आहे. तर सोयाबीनने पूर्ण रान हे झाकलेलं आहे. तर वर हे मी टेकड्यावर आहे, त्याच्यामुळे इथे थोडेफार रान उघडं आहे, पण खाली पूर्णपणे रान झाकलेलं आहे. याच्यामध्ये तणकटसुद्धा नाही. आपण फवारणीच्या वेळेस तुम्हाला सांगितलेलं होतं की याच्यामध्ये आपण शक्यतो तणनाशक फवारलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, तुम्हाला तणकटसुद्धा काहीच दिसणार नाही. खूपच मस्त सोयाबीन जमलेली आहे. इथून पुढे सुद्धा या सोयाबीनला आपण खत टाकणार, युरिया टाकणार, फवारणी करणार आणि शेवटपर्यंत सोयाबीन कशी राहणार हे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहे. पाहू शकता तुम्ही, बेडवर आपण तूर लावलेली आहे. तूर सुद्धा खूपच खास वाढलेली आहे. बेडवर तूर लावल्याने काय होते की जे काही समजा आपले चिबडे रानं असतात त्यामध्ये तूर उफळते, तर बेड असल्यामुळे तूर उभळायचं काम नाही.